जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून पळत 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 बाहेर यायचा, माझ्या हातातल्या पिशव्या घ्यायचा आणि मला विचारायचा, पुरी सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पुरी, सासरी सगळं ठीक तर आहे ना ग पुरी. मी आबाला म्हणायचे, आबा सगळं काही चांगलं आहे आबा, तुमची आठवण आली म्हणून आले आबा, तुमची आठवण आली म्हणून आले. हे माझ्या हातातल्या पिशव्या घे, माझ्या हातातल्या पिशव्या घे. माझा बाप अंगणातूनच माझ्या आईला हाक द्यायचा, अगं ऐकलंस का ग, पोर आले की ग आपली, पोर आले की ग आपली. आणि मग जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून पळत बाहेर यायची, एका हातामध्ये एका हातामध्ये पाण्याचा तांब्या आणि दुसऱ्या हातामध्ये भाकरीचा तुकडा. माझ्या जवळ यायची, पाण्यामध्ये भाकरीचा तुकडा बुडवायची, माझ्यावरून ओवाळायची, तुकडा इकडे इकडे टाकून द्यायची. आणि माझी आई मला म्हणायची, पुरी ए पुरी गाल पुढं कर की ग. आणि जसं मी गाल पुढं करायची, आपली आठी बोट माझ्या गालावरून फिरवायची आणि आपल्या कपाळावर कडा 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 मोडायची आणि मला म्हणायची, पोरे चल की ग घरात चल. पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी आता माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, ए पोरी, पंचवीस वर्षानंतर जेव्हा मी माझ्या माहेरी जाते ना ग पोरी, घर तेच आहे. ए मला माझ्या बापाचं चप्पल दिसत नाही. ए आणि अंगणातून जरी मी हाक दिली आबा आबा, तर जेवणाच्या ताटावरचा माझा बाप उठून आता बाहेर येत नाही पोरी, माझ्या हातातल्या पिशव्या घेत नाही आणि माझ्या कानात मला आता हळूच विचारत नाही, पोरी कशी आहेस का पोरी, पोरी कशी आहेस. अंगणातून माझ्या आईला आता माझा बाप हाक देत नाही, अंगणातून आता माझ्या आईला माझा बाप हाक देत नाही. आणि जेवणाच्या ताटावरची माझी आई उठून आता बाहेर येत नाही. आईच्या हातातला तो तांब्या मला आता दिसत नाही, तो भाकरीचा तुकडा आता मला दिसत नाही. आणि आईची आठी बोट माझ्या गालावरून आता फिरत नाहीत पोरी, आईची आठी बोट आता माझ्या गालावरून फिरत नाहीत पोरी. हे पोरी, दोन पावलं उचलून जेव्हा घरामध्ये मी प्रवेश करते ना ग पोरी, तेव्हा भिंतीवरती बापाचा फोटो दिसतो आणि काळीज माझं चर्र करत पोरी, काळीज माझं चर्र करत. बाप जिवंत असताना बापाला एखादं नवीन चप्पल घेऊन आले असते तर किती बरं झालं असतं.